मुलांचा माइंडसेट बऱ्याचदा निगेटिव्ह किंवा नकारात्मक पद्धतीचा व्हायला लागतो. विशेषतः ज्यावेळेला काही गोष्टी या त्यांच्या मनासारख्या घडत नाहीत, त्यांना अपेक्षित असणारं यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही, त्यावेळेला मुलं काही ना काही कारणाने निगेटिव्ह स्टेटमेंट करायला लागतात, नकारात्मक वाक्य बोलायला लागतात. मग आपण आपल्या मुलांना अशा पद्धतीचे जर त्यांच्या मनात वारंवार नकारात्मक विचार येत असतील तर ते विचार एका बाजूला लिहून काढायला सांगूयात. समजा असे पाच ते दहा नकारात्मक विचार त्यांच्या मनात येत असतील तर त्या विचारांचं सकारात्मक विचारांमध्ये कशा पद्धतीने परिवर्तन करता येईल, ज्याला आपण असं म्हणूयात की पॉझिटिव्ह सेल्फ टॉक किंवा आपण रिफ्रेम the sentences, म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्सेसना रिफ्रेम करायचं आणि पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये त्याचं रूपांतर करायला त्यांना शिकवायचं आहे. ते कसं करता येईल? काही उदाहरणादाखल आपण वाक्य पाहूयात की जसं की माझा दिवसच नेहमी खराब असतो, असं जर का त्याचं नकारात्मक स्टेटमेंट असेल तर त्याला आपण असं सांगू शकतो की तू हे स्टेटमेंट सकारात्मक पद्धतीने कसं लिहिशील की प्रत्येक दिवस हा एक नवीन खूप उत्साह देणारी अशी सुरुवात असते. दुसरं उदाहरण की माझं काम कधीच नीट होत नाही, काही ना काही अडथळे येतच राहतात. या वाक्याचं रिफ्रेमिंग किंवा त्याला सकारात्मक कसं बनवता येईल, तर माझं काम हे प्रगतीपथावर आहे, वर्क इन प्रोग्रेस आहे. मुलं असं म्हणतात की माझ्या बाबतीत नेहमी काही ना काहीतरी चॅलेंजेस येत असतात. ह्याच वाक्याचं मुलांना सकारात्मक वाक्य आपण असं शिकवू शकतो, असं लिहायला सांगू शकतो की येणाऱ्या आव्हानांमुळे माझ्यामध्ये वाढ होते आहे, माझी प्रगती होते आहे. आणखी एक वाक्य आपण उदाहरणादाखल बघूया की ठीक आहे, दरवेळेलाच माझ्या वाट्याला वाईट का येत असतं कळत नाही मला, मला नेहमीच असं का दुःख होत असतं. तर त्यावेळेला आपण हेच वाक्य मुलांना अशा पद्धतीने म्हणायला सांगूयात की आपल्याला जे काही वाटतंय, मला जे काही वाटतंय ते ठीकच आहे, कधीकधी माणसाला सॅड पण वाटू शकतं. आणखी एक वाक्य मी तुम्हाला सांगते की मी काय निवडतो ते माझे चॉईसेस असतातच असं नाही, असं मुलं म्हणून स्वतःच्या अपयशाची जबाबदारी ज्यावेळेला दुसऱ्यांवर ढकलतात त्यावेळेला मुलांना असं लिहायला सांगा की माझ्या पर्यायांची, माझ्या चॉईसेसची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आहे, त्याचा मी इन्चार्ज आहे. मुलं बहुतेक वेळा कुरकुर करतात की माझ्याकडे हे नाही ते नाही किंवा माझं आणि इतरांचं आयुष्य याच्यामध्ये खूप फरक आहे. तेव्हा आपण हेच वाक्य मुलांना कसं सांगू शकतो की माझ्याजवळ जे काही आहे त्याबद्दल मी देवाचा आभारी आहे.
काही मुलांना कॉम्प्लेक्स असतो की माझ्याकडे कुठल्याही प्रकारची गुणवत्ता नाही, वैशिष्ट्य नाही, मी पुरेसा नाही आहे. त्यावेळेला आपण मुलांना हेच वाक्य असं लिहायला सांगू शकतो की मी पुरेसा चांगला आहे. नंतर काही मुलांना असं वाटतं की आमचं कोणी ऐकूनच घेत नाही, आम्हाला काही व्हॉइसच नाही किंवा आमच्या मताला महत्त्वच नाही. तर ह्याच वाक्याचं मुलांना आपण सकारात्मक वाक्य कसं बनवायला सांगू शकतो की माझ्या मताला किंमत आहे, माझ्या विचारांना महत्त्व आहे, माझ्या आवाजाला महत्त्व आहे. पुढचं एक वाक्य असं पाहूयात की ज्या वाक्यामध्ये मुलं असं म्हणतात की मला हे करताच येणार नाही, माझ्याच्याने होणारच नाही. त्यावेळेला आपण ह्याच वाक्याचं सकारात्मक वाक्य मुलांना असं लिहायला सांगूया की मी लवचिक आहे, मी जुळवून घेऊ शकतो. आणखी शेवटचं एक वाक्य की मला नेहमीच कठीण प्रसंगाला तोंड द्यावं लागतं, खूपच मेहनत करावी लागते, म्हणून कुरकुर करणाऱ्या मुलांना त्याच वाक्याचं सकारात्मक वाक्य असं बनवायला सांगू शकता की मी कुठल्याही कठीण परिस्थितीमध्ये कठोर परिश्रम करू शकतो आणि यश खेचून आणू शकतो. आपल्याला आपल्या मुलांचा नकारात्मक किंवा कुरकुर करण्याचा जो माइंडसेट आहे किंवा जो स्वभाव आहे तो बदलायचा असेल पालकांनो, तर आपण जरूर अशा प्रकारचा पॉझिटिव्ह सेल्फ टॉक आणि त्याची स्टेटमेंट्स नकारात्मककडून सकारात्मककडे कशी घेऊन जायची हे मुलांना जरूर लिहून शिकवू शकतो. धन्यवाद.